गोंदिया जिल्ह्यात दोन दिवसाआधी आलेल्या मुसळधार पावसाने जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि हाच पूर परिस्थितीचा फटका सामान्य लोकांसह शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात बसला आहे. तर दोन दिवसानंतरही अद्यापही पूर परिस्थिती कायम असून गोंदिया जिल्ह्यात गोंदिया तालुका, तिरोडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात अद्यापही पुरांचा पाणी असल्यामुळे अनेक रस्ते अद्यापही बंद आहेत. तर गोंदिया तालुक्यातील तेवढा, महालगाव, मुरदाडा येथील तेवीस लोकांना आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या चमूने सुरक्षित स्थळी हलविले. वेनगंगा नदीच्या काठ तेथडा, किन्ही, महालगाव, मुरदाडा, थापेवाडा व तिरोडा तालुक्यातील बांघोल, चांदोरी, किडगीपार, थापेवाडा, गराडा, चिखली या परिसरात पूर परिस्थिती कायम आहे. या परिसरात अद्यापही मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी असून शेकडो शेतजमीन पुराच्या पाण्यात आल्याने या ठिकाणी असलेल्या शेतच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामध्ये धान्य पीक असो किंवा भाजीपाला, त्याचप्रमाणे ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात या पिकाचे नुकसान झाले आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यासह मच्छीमारांच्याही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर या पुराच्या पाण्यात जनावरेही वाहून गेले असून शासनाला लवकरात लवकर पंचनामे करून आर्थिक मदत घ्यावी असे मागणी शेतकरी करीत आहे.
या सगळ्या क्षेत्रामध्ये दोन दिवसा अगोदर झालेल्या पावसाळ्यामुळे आणि डेमच्या पाणी नदी पातळीवर सोडल्या असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कासा, बिरसोला, बळगाव, बनाथर, कोचवाई, काटी, तेडवा, डांगुर्ली, किन्ही असे सगळे नदी पाताकडील ते गावं आहेत, त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीच्या लोकांच्या घरामध्ये आणि जनावरांच्या गोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी ज झा पोहोचलेलं आहे आणि ज्या कारणाने खूप मोठा असा नुकसान सगळ्या लोकांच्या, शेतकरी बांधवांचा झालेला आहे. आणि शासन स्तरावर खूप मोठे प्रयत्न शासनकडून आणि जनप्रतिनिधींचे दौरे देखील झालेले आहेत. तरी पण एक शेतकरी म्हणून माझी शासनास मागणी आहे की हा जो नुकसान शेतकऱ्यांचा आणि लोकांचा झालेला आहे हा खूप खूप मोठा आहे आणि शासन स्तरावर खूप मोठी माझी मागणी आहे की सर्व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई आणि योग्य रीतीने पूर्ण पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावे.
नुकसान झालं आहे ना. आता काय केवट जो परिसर ते आहेत त्याचे बी नावचे काही मासरे माराचे जो बी आहे ते अवजार फाळाचे यांचे ते बी नुकसान झालं आहे. हा नाव पण बी आले, नाव या चारशे पाच नाव असे वाहले आहेत. क्या रात्रपर्यंत आले नाही आहे बाळ. आता हे सरकारकडून जो बी मदत आहे आपल्याला तो पंचनामा करून सारी याची भरपाई या काही लवकर लवकर मिळावं पाहिजे अशी आपली मागणी आहे.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.